एका गावात एक कुत्रा राहत होता. तो खूप लोभी स्वभावाचा होता. जेवढं खायचं तेवढं त्याला पुरे पडेना. गावातील लोक त्याला भाकरीचे तुकडे देत, पण तरीही त्याची भूक भागेना. एकदा त्याला रस्त्यावरून जाताना एका बेकरीसमोर मोठा मांसाचा तुकडा दिसला. त्याने तो उचलला आणि आनंदाने धावत आपल्या जागेकडे निघाला. वाटेत त्याला एक नदी लागली. त्या नदीवर एक लाकडी पूल होता. कुत्रा पुलावरून जात असताना त्याने पाण्यात पाहिलं. पाण्यात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. पण त्याला वाटलं की हा दुसरा कुत्रा आहे आणि त्याच्या तोंडात अजून मोठा मांसाचा तुकडा आहे. लोभाने कुत्रा विचार करू लागला, जर मी याचा तुकडा हिसकावून घेतला, तर माझ्याकडे दोन तुकडे होतील. असं विचारून त्याने मोठ्याने भुंकण्याचा प्रयत्न केला. पण तोंड उघडताच त्याचा खरा मांसाचा तुकडा नदीत पडला आणि प्रवाहात वाहून गेला. आता तो रिकाम्या तोंडाने बसला. कुत्र्याला फार पश्चात्ताप झाला. तो विचार करू लागला, माझ्याकडे असलेला तुकडा पुरेसा होता, पण लोभाने मी तोसुद्धा गमावला. बोध. अति लोभ केल्याने आपल्याकडचं सुखही नष्ट होतं. जे आहे त्यात समाधान मानणं हेच खरं सुख आहे.